नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत कोल्हापुरातील सुप्रसिद्ध अशा कृष्णा डिलक्स या हॉटेलमध्ये. तर इथे खूप सुप्रसिद्ध असं नॉनव्हेज भेटतं. इथे फॅमिली सेक्शन हा वेगळा आहे, पूर्णतः वेगळा आहे. इथले मटन स्पेशल थाळी, चिकन स्पेशल थाळी खूप छान भेटते. पैसे दिल्यानंतर अशी कुपन भेट देतात आपल्याला. आम्ही चिकन स्पेशल थाळी मागवलेली आहे. तर पहा, ही आपली थाळी इथे, ही स्पेशल चिकन थाळी पाहू शकता किती सुंदर आहे. थाळीमध्ये असं सर्व गुण संपन्न असं पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, चिकन सुक्कं, चिकन मसाला, अंडा मसाला, कांदा लिंबू, चपाती हे पदार्थ मिळतात. काय ते सुक्कं, काय तो चिकन मसाला, काय तो पांढरा रस्सा, तांबडा रस्सा. पांढरा रस्सा म्हणजे बासुंदीचो जीवाला तृप्ती भेटते. काय असा चेहरा उजळला पहा. तर अशी ही वाण थाळी, चिकन स्पेशल थाळी दोनशे ऐंशी रुपयाला मिळते, मटन स्पेशल थाळी तीनशे ऐंशी रुपयाला. तर हॉटेल कृष्णा डिलक्सचा पत्ता आहे उमा टॉकीजवळ, रविवार पेठ, कोल्हापूर. नक्कीच जाऊन ट्राय करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.